आमच्याकडे ज्या टायमाला ग्राहक येतो, जर कुठला ग्राहक जर हिंदीमध्ये बोलायला लागला तर आम्ही त्याला सांगतो, बाबा मी महाराष्ट्रामध्ये राहतो, तुला मराठी बोलणं काळाची गरज आहे.
माझं नाव मेहुल मोदी आहे.
बरं.
मी गुजरातचा आहे पण आणि महाराष्ट्रात आपण राहतोय तर महाराष्ट्राची जी भाषा मराठी आहे ती यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे का जे लोकल पब्लिक महाराष्ट्राची आहे त्यांना मराठीशिवाय दुसरा कुठला विषय येत नाही.
मराठी बोलणं ही काळाची गरज आहे. शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये धंदा करतो, महाराष्ट्रामध्ये राहतो आपण आणि महाराष्ट्र ही आपली भूमी आहे, लक्षात ठेवा.
अच्छा.
माझं नाव संजय परमार आहे. मी मूळचा राजस्थानचा आहे. की महाराष्ट्राबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलणं हे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं.
आपण महाराष्ट्र राहतो, भले आम्ही गुजराती असो किंवा मारवाडी असो, पण मराठी आपण महाराष्ट्र राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे. पण काय असो, भले थोडं पण मराठी ह्याच्यामध्ये हे बोलणं कंपल्सरी.
मी राजस्थानवरून आहे आणि माझं नाव आहे संजय सोनैया.
बरं. अच्छा.
की मराठी बोलतो बऱ्यापैकी, मित्र आमचे मराठी. आमच्यातनं तर कधी कधी असं आमची भाषा मराठीतच बोलचाल जास्त होती. आम्ही गप्पे पण मारतात तर मराठीतच मारतो.
राज्यात सध्या मराठी अमराठी वाद सुरू आहे. म्हणजे बाहेर राज्यातून आलेल्या लोकांना मराठीची सक्ती केली जावी असा एक काही लोकांचा आग्रह आहे, तर काही लोकांचा याला विरोध आहे. आणि त्यामुळे आपण पाहिलं असेल मागील काही दिवसांपासून मुंबईत याच विषयावरून राजकारण तापलं आहे. याच विषयावर खरं तर काल उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले. जे इतक्या वर्षात जमलं नाही ते याच मुद्द्यानं या दोघांना एकत्र आणलंय. या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या अमराठी लोकांना, म्हणजे गेली अनेक वर्ष ते पुण्यात राहतात, व्यापार करतात, त्यांना काय वाटतं, त्यांच्या लेखी मराठीचा मुद्दा किती महत्वाचा आहे किंवा मराठी बोलण्यात त्यांना काही अडचण आहे का, हेच जाणून घेण्यासाठी मी सध्या आलोय पुण्यातील बोहरी आळीत. आणि या ठिकाणी बहुतांश व्यापारी हे बाहेर राज्यातील आहेत, म्हणजे कोणी गुजरातचे, राजस्थानचे, आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा वेगवेगळ्या राज्यातून आलेले हे व्यापारी या ठिकाणी अनेक वर्षांपासून व्यापार करतात. त्यांना मराठी बोलताना किंवा इथल्या ग्राहकांशी, इथल्या नागरिकांशी संवाद साधताना या विषयावरून कुठली अडचण आली का, हेच मी आता जाणून घेणार आहोत. आणि हे ते सर्व व्यापारी आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं लोकमत मध्ये. सर्वात आधी मला तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात ते सांगा.
मी सुरेश जैन, व्यापारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी राहतो.
पण तुम्ही कुठलं, तुमचं राज्य कुठलं आहे?
माझं राज्य राजस्थानचं आहे. वयाच्या अकरा वर्षे आई वडील पुणे शहरामध्ये लग्न करून आले.
बरं.
आता माझा मुलगा जो येईल तो चौथ्या पिढीचा आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, सध्या जो मराठी अमराठी वाद सुरू आहे त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं?
नाही, सध्या आम्हाला त्या बाबतीत काही म्हणजे विषयच काय वाटत नाही असं की शेवटी जी जुन्या पिढीतले लोक जे आहेत ते आज एवढं स्पष्ट आणि क्लिअर कट मराठीमध्ये बोलतायत.
बरं. हम्म.
आमच्याकडे ज्या टायमाला ग्राहक येतो, जर कुठला ग्राहक जर हिंदीमध्ये बोलायला लागला तर आम्ही त्याला सांगतो, बाबा मी महाराष्ट्रामध्ये राहतो, तुला मराठी बोलणं काळाची गरज आहे.
हम्म. बरं.
या विषयावरती आम्ही सगळ्यांशी बोलतो. आता माझे नातवंड, मुलं बिलं सगळं मराठी शाळेमध्ये शिकतात सर.
ओके.
येणाऱ्या ग्राहकाशी बी आम्ही संयमाने बोलत असतो, व्यापार करत असतो आणि पुणे शहरामध्ये सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, मराठी बोलणं, महाराष्ट्रात राहता, मराठी बोलणं का गरजेचे आहे तुमच्यासाठी?
ना, मराठी बोलणं ही काळाची गरज आहे. शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये धंदा करतो, महाराष्ट्रामध्ये राहतो आपण आणि महाराष्ट्र ही आपली भूमी आहे, लक्षात ठेवा.
बरं. अच्छा. ओके.
ह्या या भूमीशी मी संमत आहे आणि जर नवीन कोण जर व्यापारी येत असतील किंवा बिहारचे येत असतील तर तो थोडकं थोड्यामध्ये तोडकं मोडकं जर बोलत असतील तर त्यांना समजून सांगायचं की बाबा तू मराठी बोल, चांगलं बोल, आणि ते समोर त्यांनी त्यांना प्रतिसाद दिलाही पाहिजे की बाबा मी मराठी बोलायला शिकतोय, बोलतो, पुढे मागं मी मराठी क्लिअर बोलेल, या विषयाशी मी माझी बांधिलकी राहील.
बरं, ओके ओके. खरं तर यांचे आई वडील वयाच्या अकराव्या वर्षी पुण्यात आले, इथेच स्थायिक झाले, त्यामुळे याला यांना मराठी बोलण्यात कुठलाही अडचण नाही. किंबहुना त्यांनी मराठी भाषेसोबतच मराठी संस्कृती देखील आत्मसात केली आहे. तुमचं नाव सांगा मला, तुम्ही कुठून आलात?
विनोद चिल्लाळ. मी आंध्रमधला आहे.
बरं,
सध्या तेलंगणा राज्य आहे ते.
पण तुम्हाला मराठी बोलण्यात काही अडचण आहे?
नाही, माझा जन्म पुण्यातलाच आहे.
अच्छा, पण तुम्ही घरी कुठली भाषा बोलता?
मराठीत बोलतो.
मराठीच बोलताय, पण तुमची मूळ भाषा कोणती आहे?
मूळ तिकडचे हे तेलुगू आहे.
तेलुगू भाषा आहे. पण आता महाराष्ट्रात तुमचे व्यवहार जे आहेत ते सर्व मराठीच होतात.
मराठीत.
तुम्हाला ही कशी शिकली? तुम्ही शाळेत गेलात, कोणी तुमच्यावर जबरदस्ती केली काय?
म्हणजे त्या वातावरण आम्ही राहत होतो तिथे सगळे मराठीच लोक होते.
बर, ओके.
अच्छा, असं.
मराठी लोकांमध्ये यांची काय म्हणू शकतो आपण पालन पोषण झालं किंवा यांची जडणघडण जी आहे ती मराठी लोकांमध्ये झाली, त्यामुळे आपसुकच मराठी भाषा जी आहे ती यांनी लहानपणापासूनच आत्मसात केली आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय परमार आहे.
बरं
मी मूळचा राजस्थानचा आहे. आमच्या अनेक पिढ्या महाराष्ट्रात गेलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात आम्ही मराठी शाळेतच शिकलेलो आहे आणि मराठी बोलण्यात आम्हाला कुठलीच अडचण नाही आहे.
बरं
आणि आज तुम्ही आज चांगला दिवस आषाढी एकादशीचा निवडला आहे. पांडुरंगाच्या कृपेने महाराष्ट्राचं सगळ्यात मोठा जय जयकार व्हावी अशी आमची मराठी माणसाची इच्छा आहे.
बरं, पण तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्रात येणाऱ्या बाहेर राज्यातून जी लोक येतात, व्यापारी येतात किंवा वेगवेगळ्या कामासाठी जी लोक येतात, त्यांनी मराठी शिकणं का गरजेचं आहे?
कारण की महाराष्ट्राबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलणं हे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. जसं आपण कर्नाटक साईड, तामिळनाडू साईडला गेलं तर ते तेथील लोक हिंदी येत असून ते तमिळ बोलत जातात. तसं महाराष्ट्रात पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात बोलायलाच पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव काय?
सुभाष ओसवाल,
अच्छा, तुम्ही कुठून?
पुण्यावरून.
बरं, पण मूळचा कुठलं तुमचं?
हा, राजस्थान.
मूळ कुठलं तुमचं?
राजस्थान.
राजस्थानचं. पण काय वाटतं तुम्हाला, जो वाद सुरू आहे, मराठी बोललंच पाहिजे अशी एक प्रकारे सक्ती केली जाते किंवा काही लोक म्हणतात मी मराठी बोलणारच नाहीये, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही तसं त्यांना सांगणार की मराठीत बोला म्हणून.
आणि जेव्हा तुम्ही ग्राहकांशी बोलताय, ते लोक जेव्हा समोरचे मराठी बोलतात किंवा हिंदी बोलतात, तुम्हाला काही अडचण येते काही?
नाही, काही नाही, काही अडचण नाही येत आम्हाला.
बरं, पण मराठी बोलली पाहिजे.
हो, मराठी बोलली पाहिजे.
ओके, तर आपण पाहू शकता हे बहुतांश व्यापारी आहे, यांचं या परिसरात दुकानं आहेत, त्यामुळं यांनी मराठी आत्मसात केली, कारण या ठिकाणी जे ग्राहक येतात ते बहुतांश ग्राहक मराठीत आहेत, ते मराठी त्यांच्याशी संवाद साधतात, त्यामुळे यांनी देखील आपली भाषा मराठी भाषा म्हणून स्वीकारली आणि त्या दृष्टीने यांचा देखील पुढचा प्रवास जो आहे तो सुरू आहे. दादा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आला?
अं, मी राजस्थानवरून आहे आणि माझं नाव आहे संजय सोनैया.
बरं, अच्छा,
आम्ही जन्म माझा इथं झाला, शिक्षण माझं इथं झालंय.
ओके,
आम्ही बऱ्यापैकी मराठी बोलतो, बऱ्यापैकी मित्र आमचे मराठी.
अच्छा,
आमच्यातनं तर कधी कधी असं आमची भाषा मराठीतच बोलचाल जास्त होती.
ओके. पण तुम
आम्ही गप्पे पण मारतात तर मराठीतच मारतो.
तुमची मूळ भाषा कोणती आहे?
अं, जय- मारवाडी भाषा.
मराठी. पण त्या भाषेत कधी कोण नातेवाईक असतील किंवा घरात म्हणा इतर संवाद साधताय कुठे?
हा, आता बाहेर आले तर त्यांना एवढं नाही जमणार. त्या त्या टायमाला आमची मातृभाषा म्हणजे असतात ते मारवाडी बोलतो, पण जास्त तर आमचं ते ते मराठी भाषेतच असतं बोलणं.
तर तुम्हाला
आम्ही कस्टमर जरी आले, गिराईक जरी आले, तरी बी त्याला स्टार्टिंगला आम्ही मराठीतच सुरुवात करतो की बाबा स्टार्ट काय पाहिजे, काय नाही पाहिजे.
ओके.
स्टार्टिंग वर्ड आमचे मराठीतच असतं. व्यापारी जरी आलं, कोणी आलं, आम्ही मराठीतच बोलतो. आमचं मला तर असं म्हणणं आहे की मराठी अशी भाषा की सगळ्यांना यायलाच पाहिजे, महत्वाची.
बरं, पण आता जो वाद सुरू आहे किंवा ज्याच्या मारहाण सुरू आहे, अं, वादविवाद सुरू आहे, कुठे मारहाण सुरू आहे किंवा कोणी म्हणतं मी ही भाषा बोलणारच नाहीये, म्हणजे याचे गरजेचे काय, याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
आता अशा प्रकारे व्हायला पाहिजे, सगळ्यांनी शिकायला पाहिजे असं म्हणणं आहे की ते आवर्जून शिकणं फार महत्वाचं आहे, कारण इथं राहतो तर ती भाषा जरुरी एकमेकांना अंडरस्टँड करण्याचं, बोलणं करण्यासाठी, एवढं आता बोलू शकतो.
ओके, तुमचं नाव काय? या पुढे या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल शाह आहे. मी गुजरातला राहिला आहे.
बरं.
आमच्या इथे पुण्यात ज- चौथी पिढी आहे.
बरं.
आणि आम्ही म्हणजे आमच्या इथे सगळे म्हणजे टोटल पण आम्ही मराठी असं सगळे आम्ही बोलतो.
ओके, परंतु ज्या प्रकारे काही लोक येतात, आम्ही मराठी बोलणारच नाही म्हणतात, त्यांना तुम्ही काय सांगा?
नाही, ते ऍक्च्युअली कसं आहे माहिती आहे का, आपण महाराष्ट्र राहतो, भले आम्ही गुजरात असो किंवा मारवाडी असो, पण मराठी आपण महाराष्ट्र राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे. पण काय असो, भले थोडं पण मराठी ह्याच्यामध्ये हे बोलणं कंपल्सरी.
कंपल्सरी पाहिजे. आणखी काही व्यापारी आहेत अ, जे याच विषयावर खरं तर अ, बोलण्यासाठी मोठ्या संख्येने, जेव्हा मी यांना सांगितलं की असा विषय आहे तेव्हा हे सर्व व्यापारी स्वतःहून पुढे आले आणि मराठी अमराठी हा जो काही वाद आहे त्यावर आम्हाला बोलायचं असं यांचं म्हणणं होतं. आता तुमचं नाव काय?
अ, संजय जैन आहे.
बरं.
आणि आम्ही मूळ राजस्थानचे आहे.
अच्छा.
पण आता आमची पण दुसरी पिढी आहे आणि इथं मराठी आम्ही एकदम म्हणजे प्रेमळ भाषेने बोलतो.
ओके.
काही त्रास नाही कोणाला, काही प्रॉब्लेम नाही आहे. उलट आम्ही बोलताना ग्राहक आमची पण मराठीने बोलतात आणि एकदम सिंपल आणि सोब एकदम सोबर भाषा आहे आपला, एकदम म्हणजे चांगली आहे. असं काही त्रास आता पण कधी आला नाही म्हणजे त्यामुळं.
अच्छा. परंतु काही लोक आहेत जे पुण्यात अ, पुण्यात राहतात, मुंबईत राहतात, मराठीला विरोध करताना दिसतात, म्हणजे आम्हाला बोलायची नाहीये, शिकायची नाही असं म्हणतात, त्यांना तुम्ही काय सांगा?
त्यांना सांगायचं का, आता तुम्ही मराठी महाराष्ट्रात राहता तर थोडं मराठी बोलणं शिका तुम्ही.
बरं.
तुम्ही बोला सगळ्यांशी प्रेमाने बोला, सगळेजण बोला आणि दुसऱ्याने पण तुम्ही तुमच्याशी प्रेमानेच बोलणार, त्याला काय प्रॉब्लेम नाहीच आहे काही अजिबात.
बरं. ओके, अ, काही तरुण दिसत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. अ, तुम्ही कुठून आलात सांगा?
मी मूळ राजस्थानचा आहे.
हा.
माझं नाव चिंकेश जैन आहे आणि ऍक्च्युली माझे आजोबा आलते आणि नंतर वडील, आता मी तिसरी पिढी आणि माझी चौथी पिढी पण इथेच आहे आणि ते ऍक्च्युली महाराष्ट्र मराठी स्कूल शाळेमध्ये शिकती.
हा. अच्छा. ओके.
आणि आम्हाला काही विरोध नाही याच्याबद्दल आणि शिकायला पण चांगलं वाटतं मराठी.
मराठीमध्ये.
येस.
तुम्ही या, तुमचं नाव सांगा.
मी प्रेमजी प्रजापती आहे. मी लगभग पंचवीस वर्ष झाले पुण्यामध्ये राहतो आणि मला पण मराठी बोलायला एकदम चांगलं वाटतं.
तुमची मूळ भाषा कोणती?
मी गुजरातचा, मी हा.
पण तरी मराठी पूर्ण येली आत्मसात केली.
हा, पूर्ण येते मला. मला मराठी पहिल्यापासून येते आणि मला चांगली वाटते, मराठी भाषा बोलायला चांगली वाटते.
ओके. मराठी म्हणजे काही अडचण नाहीये किंवा काहीच नाही?
नाही, काही अडचण नाही मला बोलायला तर काय अडचण
तुम्हाला कोणी जबरदस्ती केली आहे का की मराठी शिकलीच पाहिजे असं काही?
नाही. पहिल्यापासून येते, जबरदस्ती पण करणार म्हणजे पहिल्यापासून येतेच आहे.
ओके. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव मेहुल मोदी आहे.
बरं.
मी गुजरातचा आहे, पण माझा जन्म पुण्यातच झाला आहे.
बरं.
शाळा पण पुण्यातच झाली आहे. मराठी भाषाही होती, मराठी विषय होता.
ओके.
मराठी शिकलोय, चांगलं मराठी बोलतोय.
अच्छा.
लिहिता येतं, वाचता येतं, सगळं करता येतं मराठीमध्ये. आणि महाराष्ट्रात आपण राहतोय तर महाराष्ट्राची जी भाषा मराठी आहे ती यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे का जे लोकल पब्लिक महाराष्ट्राची आहे त्यांना मराठीशिवाय दुसरा कुठला विषय येत नाही. ते का इकडे येऊन कर्नाटकमध्ये काय बोलणार नाहीये का मारवाडीमध्ये बोलणार नाही.
ओके.
म्हणून थोडीफार मराठी तुम्हाला यायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्राची जी राज्यभाषा जी मराठी आहे ती तुम्हाला येणं जरुरीचं आहे.
तर आपण पाहू शकता अ, हे पुण्यातील खरं तर अ, अमराठी भाषिक अ, असं यांना म्हणता येणार नाही, कारण अनेक वर्ष ते इथंच राहतात, इथंच त्यांचा जन्म झाला, मराठी शाळेत शिकले. मात्र सध्या महाराष्ट्रात जो मराठी अमराठी वाद सुरू आहे त्यां- यांच्याकडे पाहून असं कुठं वाटत नाहीये की हे कुठं अमराठी असतील आणि यांचा मराठी भाषेला कुठेही उल- विरोध नाहीये. याउलट हे महाराष्ट्राच्या मातीत थो- थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, समरस झाले आहेत. फक्त मराठीच नाही तर महाराष्ट्रातील मराठी सण उत्सव देखील त्यांनी स्वीकारलेत आणि तितक्याच मोठ्या संख्येने, म्हणजे ज्याप्रमाणे मराठी लोक इतर सण साजरे करतात त्याचप्रमाणे हे देखील प्रत्येक सणात तेवढ्याच उत्साहाने सहभागी होतात आणि तितक्याच जोरात मराठी सण देखील हे सर्व नागरिक साजरे करतायत.
जय भवानी, जय जय भवानी, जय भवानी.
जय भवानी, पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.